नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत असणाऱ्या श्री संत बाळूमामा यांची मेंढरं जत तालुक्यातील बागेवाडी येथील श्री संत बाळूमामा मंदिर या ठिकाणी दाखल झाली होती. अत्यंत भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी महाआरती, महाप्रसाद व प्रवचन आणि ओव्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्री क्षेत्र आदमापूर येथील श्री संत बाळूमामा देवस्थानचा बग्गा क्रमांक 5 याची पालखी व मेंढरे जत तालुक्यातील बागेवाडी येथील श्री संत बाळूमामा मंदिर परिसरामध्ये दाखल झाली होती. 2 दिवसाचा या ठिकाणी मेंढरांचा मुक्काम होता. त्यानिमित्त यावेळी श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा व भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी आपली उपस्थिती दर्शवली व सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी येळवी येथील श्री संत बाळूमामा मंदिराचे संस्थापक मारुती मदने, ज्येष्ठ पत्रकार श्रीकृष्ण पाटील, निरंकारी मंडळाच्या सेवादलाचे प्रमुख संभाजी साळे महाराज, सुनील एकोंडे यांच्यासह अनेक प्रमुख मंडळी उपस्थित होते.
ज्या संतांनी पूर्ण अखंड आयुष्य जगासाठी खर्च केलं, बारी पांडुरंगा केव्हा भेट देसी, झालो परदेशी तुझ्या, त्या परमेश्वराला हाक मारून त्या बाळूमामाने आपल्या कृतीचा सुगंध नुसता आदमापुरातच नाही तर बागेवाडी आहे, येळवी आहे, अनेक भागामध्ये, अनेक रूपामध्ये, अनेक भक्तांच्या पाशी साध्या सरळ भाषेमध्ये जे रानामध्ये, माळामध्ये इकडे तिकडे जातात, भटकत असतात, त्या सर्वांच्यासाठी त्या त्या भागामध्ये बाळूमामाची कीर्तीचा सुगंध दरवळतोय. अशा संतांचं पाऊल आज आपल्या ह्या नगरीमध्ये लागले. धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा सेने गेला. कुणीतरी पुढाकार घ्यावा लागतो आणि मग ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. जे वकीलपत्र घेतले ते आमचे हरी जनराज वाघोरे साहेब, खरोखरच एक चांगलं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी होते, कौतुकास्पद काम आहे. आपल्यामुळं आज बाळूमामाची सेवा करण्याची संधी गावस्थांना होते, आम्हा तुम्हाला सर्वांना होते. ज्या संतांनी पूर्ण जगाच्या कल्याणी संतांची होती ते खटवती परोपकारी. ज्यांच्याकडे जर बघितलं, त्यांचा जर पार्श्वभूमी बघितली तर त्यांच्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीचे इलेक्ट्रॉनिक मीडिया, सोशल मीडिया कुठलेच नसताना आज ते नाव अजरामरपर्यंत राहतंय आणि त्यांचा बघा आपल्या भागामध्ये येतोय म्हटल्यानंतर त्याचा आनंद गगनात मावत नाही. आज 5 नंबरची बघा या ठिकाणी येतोय. खरोखरच आदमापुरावरून आपल्या गावामध्ये बाळूमामा आले, अशा पद्धतीची भूमिका आज तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण आहे. खरोखरच येणाऱ्या काळामध्ये संतांची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती आणि पती संतांच्या सानिध्यामध्ये तुम्ही आम्ही राहिलं पाहिजे. त्याच पद्धतीने या ठिकाणी 2 दिवस हा बघा या ठिकाणी राहणार आहे. बाळूमामाची सेवा तुम्हाला प्राप्त करायला मिळणार आहे. ती सेवाच्या संधीचा लाभ तुम्ही आम्ही सर्वांनी घेणं गरजेचं आहे. महाप्रसाद असेल, अन्नदान आहे, अनेक गोष्टी या ठिकाणी संत.
बघा क्रमांक 5चे कारभारी लक्कापा दुर्धोंडी, पांडुरंग खवरे पुजारी, बिरुदेव इरकर मेजर, रामचंद्र पडोळकर नियोजक, देवेंद्र शिनगारे मेजर, सुरेश भोसले, विक्रम देशमुख हे स्वयंपाकाचं सेवा करणारे दोन प्रमुख मंडळी, त्याशिवाय बिराप्पा यांच्यासह अनेक प्रमुख मंडळी उपस्थित होते. बागेवाडीचे सरपंच करण शेंडगे, माजी उपसरपंच व नेते प्राध्यापक कृष्णा कोंडिकरे, ज्ञानबा पडोळकर, प्रकाश शेंडगे, पोपट पडोळकर मेजर, करण पाटील, मुरारी शेंडगे, कुंडलिक पाटील यांच्यासह गावातील अनेक प्रमुख मंडळी यावेळी उपस्थित होते. बागेवाडी गावचे नाव साता समुद्रापार पोहोचवणारा पैलवान सुदर्शन आकाराम शेंडगे याने राष्ट्रीय स्तरावर व राज्यस्तरावर सुवर्णपदक पटकावल्याबद्दल त्याचा सत्कार करण्यात आला. याशिवाय आकांक्षा पडोळकर या कन्येने अथक परिश्रमातून पोलीस दलामध्ये पोलीस म्हणून भरती झाल्याबद्दल तिचा सत्कार करण्यात आला. अनेक ओविकार मंडळींनी यावेळी आपली सेवा यावेळी सादर केली. संपूर्ण पंचक्रोशीतील हजारो भाविक यावेळी उपस्थित होते. त्यांच्यासाठी महाप्रसाद, आरती अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेचे संपूर्ण नियोजन अत्यंत नेटक्या पद्धतीने पार पडण्यासाठी मंदिराचे पुजारी शिवाजी सोपान वाघमारे, याशिवाय नवनाथ पडोळकर महाराज यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने संपूर्ण सेवा आयोजित केली होती. महाप्रसादासाठी व आरतीसाठी हजारो भाविकांनी आपली उपस्थिती दर्शवली.
बुलेट गाडी घेऊन फिरतो. आलं माझ्या मनात श्रेयस बघाव सरगर, श्रेयस बघ बाळान प्रशांत बघाव सरगर. श्रेयस सरगर म्हणजे आपल्या प्रशांतचा पोरगा आहे. पोराच्या वाढदिवसाला मला कधी यायला जमलं नाही, पण आज बाळूमामाच्या दरबारी या श्रेयस बाळाचा वाढदिवस साजरा करणार आहे. वाढदिवस कसा साजरा करायचा माहितीये का? या श्रेयस बाळासाठी. अरे वाढदिवसाला काही प्रेझेंट तुला, हे श्रेयस बाळा, अरे वाढदिवसाला काही प्रेझेंट तुला, काही आणावं वाटतंय मला. अरे सांग सांग श्रेयस बाळा, देऊ का गाडीन काढून तुला? सांग सांग श्रेयश बाळा देऊ का काळीज काढून तुला. सांग सांग श्रेयश बाळा देऊ का काळीज काढून तुला. 500 का एक रुपये बघान प्रशांत सरगर. मूर्ती गेली पण कीर्त माग राहिली. अरे दीपक चौगड्याला श्रद्धांजली वाहिली.